नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. रोजच्या नाश्त्यात पोहे उपमा खाऊन कंटाळा असाल तर मस्तपैकी एक वाटी रवा आणि एक बटाट्यापासून मस्त आणि भन्नाट रेसिपी बनवू शकता. त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी मोठ्या आकाराचा बटाटा घेतला. हा कच्चा बटाटा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि एका साल काढणीनं बटाट्याची साल जी आहे ती काढून घ्यायची. बटाटे जर आकाराने लहान असेल तर तुम्ही दोन पण बटाटे याच्यामध्ये घेऊ शकता. त्यानंतर त्या बटाट्याच्या आपण बारीक अशा फोडी करून घेणार आहोत. संपूर्ण बटाट्याच्या अशा पद्धतीने मी ह्या बारीक अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण लगेचच पुढची कृती करूयात. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी एक वाटी इतका रवा घेतलेला आहे. हा रवा बारीक जाड कसाही घ्या, फक्त हा रवा भाजलेला नसावा. त्यामध्ये आता आपण बटाट्याच्या ज्या काही बारीक फोडी करून घेतल्या त्या संपूर्ण बारीक फोडी आता आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालतोय. बटाट्यामुळे ना ह्या रेसिपीला छान चव येते. त्यानंतर पाव वाटी इतकं दही घालावं. दही नसेल तुम्ही अर्धी वाटी ताक पण घालू शकता. दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, आता ह्या बारीक करून घालायच्या. कसं तिखट आवडतं ह्यावर तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त पण करू शकता. हे संपूर्ण जिन्नस घालून झाले की ह्यामध्ये आता आपण अर्धी वाटी इतकं पाणी घालतोय. सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी घालते, नंतर लागेल असं आपण पाणी घालून हे मिश्रण चांगलं बनवून घेऊ शकतो. आता हे मिक्सरमधून चांगलं असं फिरवून घेणार आहोत. ह्यामध्ये बघा कोणत्याही प्रकारे बटाटा जो आहे तो अजिबात मोठा राहता कामा नये, अगदी सगळं छान असं एकसारखं बारीक झालं पाहिजे. तर छान असं आपलं हे मिश्रण जे आहे ते तयार झालं. हे मिश्रण आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त घट्टही नाही आहे, जास्त पातळही नाही आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. बऱ्याचदा आपल्याला चपाती भाजी खायचा कंटाळा येतो किंवा बनवायचा कंटाळा येतो, अशा वेळी काहीतरी एकच बनवावं तर काय बनवावं तेही वेगळं असावं, तर ही मस्त छान रेसिपी देऊ शकता, ज्या रेसिपीला खूप छान चव येते, नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं आहे, त्यामुळं पोट भरेल पण मन भरणार नाही. इतकी मस्त अफलातून रेसिपी तर तुम्ही जरूर ट्राय करून बघा. हे मीठ चांगलं मिक्स केलं की रवा चांगला भिजावा म्हणून ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं हा रवा चांगला भिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण एक चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाववाटी इतकं ओल्या खोबऱ्याचे काप घेतले, दोन मोठे चमचे फुटाण्याची डाळ घातली. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अर्धा इंच आल्याचे काप घालणार आहोत. दोन हिरव्या मिरच्या घेतोय. तिखट कसं हवं ह्यावरती मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. चटणीला छान चव यावी म्हणून मी अर्धा लिंबाचा रस घालते, तुम्ही त्याऐवजी एक चमचा दही पण घालू शकता. चव बॅलन्स व्हावी म्हणून थोडीशी साखर घालायची, भरपूर सारी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीमुळे छान चव येतेच, त्याबरोबर आपल्या चटणीलाही अगदी मस्त असा छान रंगही येतो. त्यानंतर आता आपण थोडंसं पाणी घालायचं आणि ही चटणी अगदी छान अशी बारीक वाटून तयार करायची. ही चटणी इडली, उत्तापा, डोसा अगदी कशासोबतही खाऊ शकता. ही चटणी तुम्ही अशीच सर्व करू शकता किंवा चटणीला फोडणी पण देऊ शकता. आता फोडणी देऊयात. त्यासाठी एका फोडणी पात्रामध्ये एक चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी घातली, छान तडतडले. त्यामध्ये आता आपण थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आणि गरमागरम फोडणी चटणीवरती घालून सर्व करायची. आपली चटणी तयार झाली. तोपर्यंत दहा पंधरा मिनिटं झाली होती, रवा चांगला भिजला गेला. यामध्ये पाव चमचा इतका खायचा सोडा घालायचा आणि हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. रेसिपी इन्स्टंट असल्या कारणामुळे आपण सोडा घातलाय, तुम्ही त्याऐवजी इनो पण घालू शकता. सोड्यामुळं आपल्या रेसिपीला छान जाळी पडते, रेसिपी हलकी फुलकी बनते. अगदी मस्त असं हे पीठ पण बघा तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनं हे पीठ छान तयार झालं की आपल्या रेसिपीला ना जाळी पण अगदी मस्त पडते. आता हे छान असं पटापट एकसारख्या दिशेनं मिक्स करून घेतलं. आता रेसिपी लगेचच बनवून घेऊ. त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला कडकडीत तापून घ्यायचा. आता गॅस अगदी बारीक करायचा आणि तव्यावरती अशा पद्धतीनं तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण तयार केलेल्या मिश्रणातील एक पळी किंवा दोन पळी बॅटर आपण तव्यावरती घालून थोडंसं पसरवून घेणार आहोत. ही रेसिपी करताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे हे बॅ मिश्रण घालतेवेळी गॅस अगदी बारीक असावा. आता थोडंसं हे पसरवून घेतले. ही रेसिपी ना जाडसरच छान लागते. तर बऱ्याच जण ह्या रेसिपीला आलू उत्तप्पा किंवा बटाट्याचा उत्तप्पा तुम्ही असं काहीही म्हणू शकता. जे नाव तुम्हाला सोपं पडेल ते तुम्ही नाव ह्या रेसिपीला देऊ शकता. तर मस्त याला छान जाळी पडते. मिश्रण घालून झालं की गॅस मोठा करायचा. तुम्ही पाहू शकता जाळी छान पडते. झाकण ठेवून दोन मिनटं वाट बघायची. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून घेतले. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपल्या ह्या उत्तप्प्याला छान जाळी पडलेली आहे. अगदी मस्त असा रंगही आलेला आहे. आता वरच्या बाजूने बघा थोडंसं तेल, तूप, बटर किंवा लोणी यापैकी काहीही घालू शकता. हे छानपैकी थोडंसं ब्रशनं पसरवून घ्यायचं आणि आता आपण बाजू पलटी करून ना हे दोन्ही बाजूने छान शेकून घेणार आहोत. त्या जाळी बघा किती मस्त पडलेली आहे. अगदी त्यामुळे जाळीमुळं सॉफ्ट आणि स्पॉन्जी हा डोसा बनतो. ह्याला बरेच जण डोसाही म्हणतात, बरेच जण उत्तापाही म्हणतात. तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही नाव देऊ शकता. खालून पण बघा किती मस्त असा रंग आलेला आहे. अगदी छान असा ब्राउनिश कलर आलेला आहे. दोन मिनिटांनंतर बघा अशा पद्धतीनं थोडंसं हे पसरवून घ्यायचं आणि हे पलटी करून घ्यायचं. मस्त असा रंग आलेला आहे आणि आपला हा आलू उत्तप्पा अगदी छानपैकी तयार झाला. हा नुसताही खायला खूप छान लागतो, कारण ह्यामध्ये बटाटा आहे, मिरची आहे, त्यामुळे चव भन्नाट लागते. आणखीन एक उत्तप्पा बनवून बघू. पुन्हा गॅस बघा बारीक करायचा, थोडंसं तेल पसरवून घ्यायचं आणि पळी ते दीड पळी आपण बॅटर ह्याच्यावरती घालून घ्यायचं. बॅटर घालते वेळी गॅस अगदी बारीक करायचा आणि बॅटर घालून झाल्यानंतर गॅस मोठा ठेवायचा. त्यामुळे काय होतं, याला छान अशी सॉफ्ट आणि मस्त जाळी पडते. आता ह्याच्यावरती गॅस मोठा करून झाकण ठेवून देऊयात.
दोन ते तीन मिनटं झालं की झाकण काढून घ्यायचं आणि वरची बाजू बघा अगदी छान कोरडी झाली आणि डोसाला जाळी पण अगदी अप्रतिम पडलेली आहे. बऱ्याच जणांना ह्या उत्तप्पावरती लोणी घातलेले देखील खूप आवडतं. तुमच्याकडे जर असेल तुम्ही लोणी पण घालू शकता, त्यामुळे चव तर आणखीनच छान लागते. तर मस्तपैकी आपले असे गरमागरम आलू उत्तापे तयार झालेले आहेत आणि सोबत आपण जी खोबऱ्याची चटणी केली त्याची चव तर अगदी अप्रतिम लागते. आणि ह्या चटणीसोबतच टोमॅटो केचप तुम्ही अगदी कशासोबत हे उत्तापे सर्व करू शकता. नस नाश्ता असू दे, जेवण असू दे, सगळ्यांना नक्की आवडतील याची मला शंभर टक्के खात्री आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. आपले डोसे तयार झाले आणि सोबतच तयार केलेली चटणी पण तयार झाली. बघता क्षणी खा तोंडाला पाणी सुटतं, इतकी मस्त अशी रेसिपी तयार झाली. तुम्ही पाहू शकता हे उत्तापे किती सॉफ्ट आणि किती जाळीदार आणि अगदी सॉफ्ट आणि फ्लफी तयार झालेले आहेत. कधीतरी काहीतरी नाश्त्यामध्ये वेगळं हवं असेल तर तुम्ही नक्कीच ही मस्त आणि भन्नाट रेसिपी बनवू शकता. इथं मी जे प्रमाण घेतलं होते ते दोन ते तीन लोकांसाठी घेतलं होतं. तुम्ही हेच प्रमाण डबल करून चार ते पाच लोकांसाठी पण ही रेसिपी बनवू शकता. तर आजची तुम्हाला ही भन्नाट रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत धन्यवाद, बाय.